तर रामराम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बदलापूरची ज्या प्रकारे घटना पूर्ण राज्याला हादरवणार हादरवणारी होती आणि तुम्हाला माहिती आहे का ती गोष्ट किंवा ती केस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एका रणरागिणी महिला पदाधिकारी यांनी ती केस सर्व जगासमोर आणून दिली, मीडियासमोर आणून दिली. अशीच एक घटना आपल्या पनवेल येथे घडलेली. माझ्यासोबत पनवेलमध्ये मनसेच्या जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात की त्यांच्याकडे या केसबद्दल काय माहिती आहे, कारण पळस्पे फाटा कोनगाव या ठिकाणी ही घटना आहे. मॅडम, खूप खूप स्वागत तुमचं आमच्या चॅनलवरती.
धन्यवाद.
केस काय आहे ही आणि किती वर्षाची मुलगी आहे आणि तो आता गुन्हा रजिस्टर झाला आहे का?
अ, केस अ, अशी आहे की तेरा वर्षाची ती मुलगी आहे आणि मुलगा तो अठ्ठावीस वर्षाचा मुस्लिम आहे. पण अ, त्या गुन्ह्याबद्दल एफ आय आर ऑलरेडी दाखल झालेली आहे. संबंधित तपासा सुरू आहे आणि अ, सर्वात चांगलं गोष्ट ही झाली आहे त्याच्यासाठी की पोलिसांनी एकदम अतितातडीने त्याच्यावरती ॲक्शन घेऊन त्या मुलाला अ, हे सुद्धा केलेलं आहे, त्याच दिवशी उचलून आणलेलं आहे. आणि अ, माझ्या मते आज अ, सकाळी त्याला कोर्टात सादर करणार होते. आपल्या दोन दिवसाच्या दहीहंडीच्या थोड्या गडबडीमध्ये पोलीस देखील अ, त्या गोंधळात आहेत बंदोबस्ताच्या. पण अ, आज आयोनकडनं हे समजलं की अ, त्यावरती त्यांनी व्यवस्थित तपास करायला सुरुवात केलेली आहे. मुलीची मेडिकल देखील झालेली आहे आणि पुढील त्याच्यावरती जे काही कलम बसू शकतात त्याच्यावरती ते अ, पुढचे निर्णय घेत आहेत.
तुम्ही स्वतः यशस्वी शिंदेच्या न्यायासाठी आंदोलन केलेलं आपल्या पनवेल तहसीलदार कार्यालयावरती.
नक्की नक्की. बरोबर.
त्याच्यानंतर बऱ्याचशा घटना घडल्यात, बदलापूर असेल किंवा राज्यभरातून पाठीमागच्या आठवड्यामध्ये तर पूर्ण एक मालिका सुरू झालेली आप ह्या सगळ्या केसेसची. ह्या सगळ्या गोष्टीकडे बघून महिला सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाल्यासारखा वाटतो तुम्हाला एक महिला म्हणून?
शंभर टक्के महिला सुरक्षितता आता महाराष्ट्रामध्ये शून्य आहे. म्हणजे जिथे आपण अ, दुर्गाष्टमी साजरी करतो, कृष्ण जन्माष्टमी साजरी करतो, म्हणजे महाराष्ट्राला सगळ्या देवी देवतांचा इतिहास आहे, ह्या महाराष्ट्रामध्ये तरीसुद्धा आम्ही महिला अ, सुरक्षित नाहीच आहोत, हे शंभर टक्के तेवढंच सत्य आहे. त्यात तुम्ही कितीही प्रयत्न केलात की कुठला कायदा आणा, हे करा, ते करा, काहीच नाही. ज्यावेळी निर्भया हत्याकांड झालं होतं, आमच्या शर्मिला वहिनींनी सीपींशी जेव्हा भेट घेतली त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही शक्ती कायदा आणा, वास्तविक तो अंमलात आणावा म्हणून त्याचे अ, जे काही जी आर असतात ते निघालेले आहेत. आणि ज्यावेळेस हे बदलापूरचं प्रकरण घडलं आणि त्या लागोपाठ सतत ह्यांची जी मालिका आपण म्हणताय तसं, अ, ज्या तेरा वर्षाच्या मुलीसाठी अ, मी अ, पोलीस स्टेशनमध्ये सिनियर पी आयना भेटायला गेली, लिटरली त्यांनी हा निरोप दिला आहे की महाराष्ट्रामध्ये महिलांसाठीचा कायदा आणायसाठी कोणी काही करू शकतं तर ते फक्त आणि फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना, अर्थातच राजसाहेब करू शकतात. त्यामुळे माझ्याकडनं एक सिनियर पी आय म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की हे शब्द तुम्ही राजसाहेबांपर्यंत जरूर पोचवा.
हे एका पोलीस अधिकाऱ्याचे शब्द आहेत.
शब्द आहेत जे आहेत ते तुम्हाला इत्तंभूत मी सांगत आहे.
आम्ही मान तुम्ही आम्ही हे सगळं मान्य करतो की तुम्ही कायद्यानुसार बदल करून पोलिसांच्या काही काय म्हणू शकतो आपण सक्तीने वागण्याच्या गोष्टीमध्ये जरी कमीपणा आणला असेल तरीसुद्धा निदान अठरा वर्षाच्या खालील ज्या काही पोक्सो अंतर्गत किंवा आता आपण बदलापूरचं प्रकरण घेऊ, त्या अंतर्गत जे काही गुन्हेगार आम्ही उचलून आणतो त्यांना ना पोलिसी खाक्यांची भीती नाही राहिली आहे. म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये हे समज झालेलं आहे की आम्हाला पोलीस कोठडी दिल्यानंतर आम्ही न्यायालयीन कोठडी दिल्यावर आम्ही बेलवरती सुटणार. त्यामुळे पोलीस कोठडी इतकी वाढवा, त्यांना फक्त एकाच भीती आहे, जो आहे पोलिसांचा मार. तो करायची आम्हाला स्वखुशीने सम परवानगी द्या संबंधित खात्यांशी बोलून, आणि तुम्ही बघा.
आता बदलापूरचा विषय तुम्ही काढलाच आहेस, तर आजचीच बातमी अशी आहे की बदलापूरचा जो आरोपी आहे अक्षय शिंदे याला आज न्यायालयीन कोठडी ही मंजूर करण्यात आलेली आहे. एवढ्या गंभीर गुन्हा असलेल्या आरोपीला अशा प्रकारची न्यायालयीन कोठडी एवढ्या दिवसामध्ये मंजूर करणं बाकीच्या ज्या पीडित व्यक्ती यांच्यासाठी म्हणजे यांच्यावरती काय आलं असेल ह्या सगळ्या गोष्टी बघून?
एकदम लज्जास्पद गोष्ट आहे, मला तरी असं वाटतंय. न्यायालयीन कोठडी दिली म्हणजे तो माझ्यामते फार फार तर पाच ते आठ दिवसात बाहेर येणार. कारण शंभर टक्के जामिनासाठी अर्ज करूच देतो, करूच शकतो.
जामिनासाठी अर्ज करू शकतो.
आपल्या I P सीमध्ये म्हणजे आपल्या जे कायद्याची जी पुस्तकं आहेत किंवा आपण ज्या गोष्टी वाचलेल्या आहेत, आज आपल्याला गुगलवर सगळी माहिती मिळते. लोक पोलीस कोठडीसाठी घाबरतात म्हणून गायब असतात, कारण पोलीस कोठडीमध्ये कुठे कधीही काही होऊ शकतं. पोलिसी त्यांची खाकी वर्दी किंवा त्यांचा जो पट्टा असतात असतो तो वापर करू शकतात. पण ज्यावेळी तुम्ही न्यायालयीन कोठडी म्हणजे जेव्हा तुम्ही ने जेलमध्ये ट्रान्सफर होता तिथे काय तुम्हाला आयतं खायला मिळतंच, आणि त्यांना बेलवरती सुटायसाठी किंवा बेलसाठी अर्ज करायसाठी एकदमच सोपी पद्धत. आणि जर तुम्ही त्या पूर्ण प्रकरणावरती सविस्तर विचार केला तर आता तर त्या मुलाचे मी म्हणते आई वडील भाऊ यांचे सुद्धा स्टेटमेंट येत आहेत की आम्ही असं करूच शकत नाही, आमचं पूर्ण खानदान हे सगळं करतं, मग आम्ही असं करू शकत नाही म्हणण्यापेक्षा आमचा मुलगा हे करूच शकत नाही, जाणून बुजून त्याला अडकवलं जातंय. मग आता या केसला दुसरं वळण द्यायचा प्रयत्न केला जातोय का, किंवा त्या मुलाच्या आईवडिलांना हे कोण सांगत आहे, यामागे कुठला राजकीय हेतू आहे त्या मुलाला वाचवण्याच्या मागे, याचा पण सरकारने अभ्यास केला पाहिजे किंवा पोलिसांनी किंवा न्यायाधीशांनी या गोष्टीकडे जास्त व्यवस्थितपणे लक्ष दिलं पाहिजे असं वाटतं. तरच आम्ही म्हणजे मी स्वतः, माझ्या मुली, माझ्या मैत्रिणी, माझ्या भगिनी सुरक्षित राहू शकतील.
काल बदलापूरमध्ये दोन दिवसापूर्वीची गोष्ट आहे, महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर मॅडम ह्या बदलापूरच्या ठिकाणी भेट देण्यास गेल्या होत्या, परंतु ती भेट राजकीय दृष्टिकोनातून किंवा बाहेरची गोष्ट कुठली तरी होती असं आरोप केला जातो. कारण त्या ब भेट तर बदलापूरला दिली, परंतु ते उल्हासनगरमध्ये आल्या आणि त्या मेहंदीच्या कार्यक्रमाला गेल्या आणि त्यांनी मेहंदी काढली. तर महिला म्हणून हे त्यांना करणं काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, कोणी कुठल्या कार्यक्रमाला जावं आणि काय करावं हा जाता जाता वैयक्तिक प्रश्न आहे आणि रुपालीताईंनी काय केलं पाहिजे ह्याच्यावरती मी भाष्य करावं असं मला योग्य वाटत नाही, पण तुम्ही सांगताय तर मी नक्की त्या प्रकरणाची माहिती घेईन, मगच मी तुम्हाला काही उत्तर देऊ शकेन.
महिलांच्या ज्यावेळी ज्या ज्या वेळेला अशा प्रकारच्या घटना घडतात त्या त्यावेळेला लोकांना, जनतेला रस्त्यावरती यावं लागतं. त्याच्यानंतर पोलीस प्रशासन असेल किंवा राज्य शासन असेल हे जागं होतं, तर हे कितपत योग्य आहे?
बरोबर. नाही नाही, माझं हे वैयक्तिक मत आहे की ज्यावेळी पोलीस प्रशासनाच्या हातात, जसं मी आपल्याला म्हटलं की इकडचे पोलीस अधिकारीच आम्हाला म्हणतात की आमच्या हातात असा कठोर कायदा आम्ही करून, म्हणजे कठोरातला कठोर कायदा तुम्ही आणा जेणेकरून तो आम्ही अंमलात आणू शकू. ज्यावेळी पोलिसांच्या हातात काही राहत नाही ना, याचा फोन येतो त्याचा फोन येतो आणि क्षुल्लक कारणासाठी सुद्धा एका मोठ्या आरोपात असलेल्या व्यक्तीला, त्या आरोपी म्हणून असलेल्या व्यक्तीला त्यांना जेव्हा सोडावं लागतं ना, त्यावेळी त्यांचं दुःख त्यांनाच माहिती असेल. कारण आपण जर बदलापूरचं प्रकरण बघितलं आणि तिकडच्या पोलिसांची प्रतिक्रिया बघितली आणि परवाच्या तेरा वर्षीच्या मुलांची मुलीच्या बाबतीत जे घडलं त्यावेळीचं सहकार्य आणि त्यावेळीचं पोलिसांची प्रतिक्रिया बघितल्यावर हे दोन्ही वाईस वर्सा आहेत. त्यामुळे शंभर टक्के मला असं वाटतं की त्यांनासुद्धा थोडीफार सूट दिली पाहिजे. जसं काही दिवसांपूर्वी राजसाहेबांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की तुम्ही पोलिसांच्या हातात जर दिलं अठ्ठेचाळीस तास तर ते साफ करू देतील आणि शंभर टक्के साफ करून देणारच देणार. ह्यांना सुद्धा कुठेतरी दबाव येतो, त्यामुळे कदाचित ते लोक असं करत नाही. आणि मग त्याच्या विरोधात जेव्हा खा रस्त्यावरती सर्वसामान्य नागरिक उतरतो तो कुठेतरी उद्रेक झालेला असतो, त्यांना ते सहन होत नाही.
म्हणजे असं
कारण आज आपल्या महाराष्ट्रामध्ये असं कुठलंच व्यक्तिमत्व नाही आहे की घरातल्या नवरा बायकोंना कामावर न जाता आयतं बसून खायला मिळतं. आजकाल मुलांना बेबीसिटिंगमध्ये ठेवून, पाळणाघरात ठेवून नवरा बायको म्हणजे आई वडील त्या मुलांचे दोघंही कामावर जातात तेव्हा त्यांचं घर चालतं. मग ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये जर एखाद्या गोष्टीचा उद्रेक झालं तर आई वडील म्हणून त्यांना रस्त्यावर उतरायला लागतं, पण ह्याच्या विरोधात त्यांच्यावर दंगलीचे गुन्हे दाखल होतात. ज्या आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी म्हणजे आमच्या संगीताताईंनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी सोबत मिळून जो काही आवाज उचलला, आज त्यांच्यावर दंगलीचे गुन्हे दाखल झालेत. हे कितपत योग्य आहे? हे शंभर टक्के चुकीचं आहे. जर तुम्ही शक्ती कायदा अगदी कटोक काटेकोरपणे पालन करून जर अंमलात आणला तर कदाचित पोलिसांवरचा भार पण कमी होईल. आणि ह्याच्यासाठी मग मी जे यू पीचे योगी आदित्यनाथ आहेत त्यांना आपण का फॉलो करत नाही?
योगी आदित्यनाथ
आपले मुख्यमंत्री त्यांना का फॉलो करत नाही आहेत?
ते शेवटी एकाच मित्र पक्षामध्येच येते.
शेवटी मित्रपक्षच आहेत की. बघा, त्यांच्यावर बोलण्या इतपत मी मोठी नाही, मी त्यांची लाडकी बहीणच म्हणून त्यांच्याशी बोलतेय. ज्या प्रकारे मी त्यांना पत्र लिहिलं होतं त्याच्यात देखील मी त्यांना हेच म्हटलेलं, कारण आज घरी जाताना त्यांच्या कुठल्या लाडक्या बहिणीची अब्रू रस्त्यावरती बाहेर निघेल हे कोणीच सांगू शकत नाही. विकृत मनस्थितीची काय म्हणू शकतो विकृत मनस्थितीचे नराधम रस्त्यावर सुसाट फिरतायत. ह्यावर एवढंच उत्तर असेल.
म्हणजे असं म्हणायचं आहे का की पोलीस त्यांची का त्यांची ड्युटी पूर्ण करायला ते तयार आहेत, परंतु राज्य शासनाकडून किंवा राज्यकर्त्यांकडून असा कुठला तरी दबाव येतो आणि त्या दबावाखाली पोलीस त्यांची ड्युटी करू शकत नाहीत.
बरोबर, नक्कीच, ब अगदी बरोबर. कदाचित मी हे तुम्हाला स्पष्टपणे सांगू नाही शकली, पण तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर स्वतःच शोधून काढलं. तुम्ही त्यांच्या हातात द्या. एकमेव महाराष्ट्र नवनिर्माण सेने हा एक पक्ष आहे ज्यांचा पोलिसांवरती संपूर्णपणे विश्वास आहे. साहेबांच्या शब्दाला तुम्ही मान देता म्हणून मी तुम्हाला हे सांगते की साहेब नेहमी म्हणत आलेत, आज पोलीस आहेत म्हणून तुम्ही मी किंवा माझ्यासारखे किंवा कुठलेही मंत्री सुरक्षित आहेत.
सुरक्षित आहेत.
फक्त ह्या महिला सुरक्षित अजून चांगल्या व्हाव्या ह्यासाठी तुम्ही त्यांच्या हातात अठ्ठेचाळीस तास काय मी म्हणते तो जो कायद्याअंतर्गत ते जे वरिष्ठ पोलीस अधिकारी म्हणतायत त्यांची सुद्धा प्रतिक्रिया घ्या ना तुम्ही. आमच्यासारख्या सर्व सर्वसामान्यांची, समाजसेवकांची प्रतिक्रिया ही नक्कीच फायदेशीर असू शकते, पण कायद्यात ज्या तरतुदी करायच्या आहेत, कायदा अंमलात आणण्यासाठी किंवा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवण्यासाठी जे घटक आहेत, इम्पॉर्टंट आहेत, त्यांच्यासुद्धा प्रतिक्रिया घ्या ना. कमिशनर साहेब आहेत, उत्तम सहकार्य करतात प्रत्येक गोष्टींमध्ये. डी सी पी सर आहेत, ए सी पी आहे, प्रत्येक पोलीस स्टेशनचे सिनियर पी आहेत, त्यांचीसुद्धा काहीतरी खंत असणारच ना. आज एखादी गोष्ट केला गेला तर स्थानिक आमदारांचे फोन येतात, स्थानिक खा खासदारांचे फोन येतात, कधी कुणासाठी मंत्र्यांचे फोन येतात. मग ह्यावेळी त्यांना शेवटी त्यांनी त्यांच्या खूप आयुष्याचे काय म्हणू शकतो आपण, किंवा त्यांनी खूप पाय झिजवलेले असतात एखाद्या पोस्टवरती पोहोचण्यासाठी. मग त्या अशा वेळी एखाद्या आरोपीसाठी ते त्यांच्यावरचे जे स्टार्स आहेत ते काय म्हणू शकतो आपण, ते बॅटिंगला नाही लावू शकत. त्यामुळे त्यांना हे अधिकाऱ्यांना वरिष्ठांचं किंवा मंत्र्यांचं, आमदारांचं, खासदारांचं ऐकावंच लागतं.
थोडा राजकीय प्रश्न आहे. जसं राजसाहेब महाराष्ट्र दौरा करतायत, आता त्यांनी विदर्भाचा दौरा पूर्णपणे संपून आलेत, येणाऱ्या काळामध्ये ते कोकण आणि रायगडचा दौरा देखील करणार आहेत. विधानसभेला दोन हजार चोवीसच्या दर सत्ता परिवर्तन झाली आणि मनसेचं सरकार आलं, भले मित्रपक्षामध्ये किंवा स्वतंत्र, महिला सुरक्षितबाबत गॅरंटी मिळेल मनसेकडून?
मी तुम्हाला सांगते, राजसाहेब पहिल्या दिवसापासून सांगतायत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या हातात कुठल्याही प्रकारे सत्ता आली, एक हजार एक टक्के ही काळ्या दगडावरची रेष आहे. महिला सुरक्षा हा कायदा सर्वात पहिले असेल, शंभर टक्के ना एक हजार एक टक्के तुम्हाला मी सांगते. कारण इतर पक्षांचं मला माहिती नाही, मी फक्त माझ्या पक्षाबद्दल बोलेन. माझ्या पक्षामध्ये किंवा आमच्या पक्षामध्ये जेवढी सुरक्षितता, जेवढा मान सन्मान, रिस्पेक्ट, आदर हा महिलांना मिळतो, इतर कुठल्याच पक्षात नाही मिळत. आणि हे मी खात्रीदायक सांगू शकते.
आता इकडची काय परिस्थिती आहे निवडणुकांची वगैरे, कसं इकडे तिकीट वगैरे अजून वाटप झाले की?
नाही नाही, ते सर्वस्वी पक्षश्रेष्ठीच ठरवतील. त्याच्यामध्ये आम्ही अजून काही चर्चा झालेली नाही आहे. पण राजसाहेब ज्या जो उमेदवार म्हणून निवडून निवडणुकीसाठी आम्हाला सांगतील त्याच्यासोबत महाराष्ट्र निवर नवनिर्माण सेनेचा प्रत्येक पदाधिकारी पूर्ण ताकदीने उतरेल.
नवी मुंबईमध्ये असं एक बोललं जातं की मनसेमध्ये थोडीशी अंतर्गत थोडीशी गटबाजी असल्यामुळे आहे, असं काय आहे?
कसं असतं सर, जेव्हा आपण एखाद्या पक्षासाठी काम करतो किंवा एखाद्या साधी सर्वसामान्य व्यक्ती घ्या तुम्ही, एखाद्या ऑफिसमध्ये आपण जेव्हा काम करतो, एखादी व्यक्ती जेव्हा पुढे जात असते, त्याची प्रगती होत असते, तेव्हा विरोधक असतात ना, आपल्याकडे येऊन बोलत नाही, जे त्यांच्या बाजूने बोलतात ना त्यांच्याकडेही पुढ्या सोडत असतात. त्यामुळे प्रत्येकाला मनसेची भीती आहेच.
हे मनसेच्या अंतर्गत पदाधिकाऱ्यांमध्ये.
त्यामुळे मग मी तेच म्हणते, मनसेची भीती आहे, मनसेला तोडू शकत नाही. जर तोडायचं असेल तर आपण काय करू शकतो? एखादी पुडी सोडून द्यायची, यांच्या अंतर्गत भांडणं आहेत, त्यांच्या अंतर्गत भांडणं आहेत. तुम्ही कधी असं बघितलंय का मनसेच्या कुठल्या कार्यक्रमाला एकजुटीने सगळी लोकं नाही आहेत? असं कधीच दिसणार नाही. प्रत्येक पदाधिकारी प्रत्येक व्यक्तीच्या पाठीशी हा उभाच असतो. तुम्ही कार्यक्रम घ्या, आम्ही तुमच्यासोबत. माझं घ्या, माझ्यासोबत पण माझे पदाधिकारी असतातच की, ते माझे नाही आहेत, ते राजसाहेबांवर प्रेम करणारे आहेत. पद हे ठराविक वेळेसाठी असतं, पण त्या पदाचा रिस्पेक्ट हा प्रत्येक प्रत्येक पदाधिकारी करतो. इथे कुणाचाच अपमान होत नाही. प्रत्येकजण एक फॅमिलीसारखं आम्ही सोबत राहतो आणि सोबतच सगळी कामं करतो.
शेवटचा प्रश्न, यशस्वी शिंदे या केसमध्ये या केसबद्दल तुम्ही अपडेट घेतात, सध्या काय अपडेट आहे केसची आणि सध्या आता म्हणजे कुठल्या गोष्टी म्हणजे कुठल्या पॉईंटवरती ही केस येऊन थांबले?
हो. आता सध्या यशस्वीच्या बाबतीत म्हणायला गेलं तर त्याला तर अटक केलेलीच आहे, प्लस त्याच्याकडनं वेपन पण त्यांनी बरामद केलेलं आहे. पण त्याचं एक आहे की त्याला न्यायालयीन कोठडी दिलेली नाही आहे, म्हणजे पोलीस कोठडी आहे. त्यामुळे आपण एक म्हणू शकतो की निदान त्या उरण पोलीस स्टेशनवाल्यांनी तरी ते एक स्वतःकडे ठेवलं आहे, काय म्हणू शकता, तो कॉईन स्वतःकडे ठेवला आहे की त्याला तिकडे सोडलेलं नाही आहे. म्हणजे जसं आपण ह्या बदलापूरच्या केसबद्दल बोलतोय की त्याला सहजच मिळाली आहे न्यायालयीन कोठडी, म्हणजे तो बेलसाठी नक्कीच अप्लाय करू शकतो, पण निदान तेवढं तरी त्यांना धन्यवाद म्हणावं असं वाटतं की त्यांनी हे केलेलं नाही आहे.
बदलापूर. ठीक आहे, आमच्यासोबत बोलल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे.
धन्यवाद.